सप्रेम जय भीम. नोव्हेंबर महिना म्हटलं की सर्वांनाच संविधान दिनाची आठवण होते आणि संविधान दिन साजरा करण्यासाठी सर्व मार्गाला लागतात. हा जो संविधान दिन आहे तो 26 November 1949 या रोजी भारतीय जनतेला असं एक संविधान मिळालं की ज्या भारतीय जनतेला त्यांचे पूर्ण लोकतांत्रिक गणराज्याचे, गणप्रजासत्ताक राज्याचे जे हक्क होते, मानवी हक्क, ते सर्व या समाजाला त्या दिनी मिळाले आहेत. कारण 1949ला संविधान स्वीकारण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी मनुस्मृती ही संहिता लागू झालेली होती आणि त्याद्वारे भारतीय समाजाचे जे हक्क होतं, स्वातंत्र्य होतं, जे अधिकार होते, मूलभूत अधिकार, शिक्षण, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व हिरावून घेतलेल्या होत्या आणि त्या परत या भारतीय समाजाला, या भारतीय माणसाला, या भारत देशाला ते परत ज्या संविधानाद्वारे मिळाले ते संविधान भारतीय जनतेने 26 November 1949 रोजी स्वीकारलेले आहे. आणि तो 49 हा जो दिन आहे तो दिन सर्व भारतीय लोक मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने भारतभर साजरा करतात. परंतु अजूनही बरंच काही असा समाज आहे किंवा असा काही प्रदेश आहे, पण असा काही समूह आहे की त्या समूहाला नाही संविधानची महत्त्व आहे, नाही संविधान दिन 26 नोव्हेंबर 1949चं महत्त्व आहे. आणि त्यासाठी संविधानाचा अमृत उत्सव असूनही पाहिजे त्या प्रमाणात या 75 वर्षामध्ये भारत देशाला संविधान दिन हा आणि संविधान याचं काय महत्त्व आहे ते समजलेलं नाही. आणि ते मोठ्या प्रमाणात समजून घेण्यासाठी प्रत्येक लोक, प्रत्येकजण प्रयत्न करतो. 26 November 1949 हा दिन इतका का महत्त्वाचा आहे की सगळ्यांनी साजरा करावा, पूर्ण देशाने साजरा करावा, सगळ्यांना त्याचा आनंद व्हावा, असं काय त्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर भारताच्या इतिहासात जर डोकावून पाहिलं तर असं स्पष्ट दिसतं की भारत आणि भारतीय समाज हा एक प्रगत सुसंस्कृत, सुशिक्षित आणि वैभवशाली असा देश होता. त्याला स्वतःची संस्कृती होती, स्वतःची सभ्यता होती, स्वतःचे विद्यापीठ होते. सर्व जगातील विद्वान, सगळ्या जगातील विद्यार्थी त्या विद्यापीठामध्ये जगातून शिक्षण घेण्यासाठी येत असत. परंतु असं काय झालं की ते विद्यापीठ, ती संस्कृती, ती मानवी सभ्यता, ते वैभव भारताचं नाहीसं झालं आणि त्याच्यावर अशी वेळ आली की तो एक भुके कंगाल, दरिद्री, अंधविश्वासू, दैववादावर विश्वास ठेवणारा, विज्ञानापासून दूर जाणारा आणि विज्ञानाचं महत्त्व न समजता दैववादावर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवणारा असा समाज निर्माण झाला आणि तो आपोआपच शिक्षण, विज्ञान, मानवी सभ्यता, मानवता हे जे काही मानवासाठी, माणसासाठी जे काही सिद्धांत निर्माण झाले, लोकतंत्र असेल, लोकशाही असेल, न्याय असेल, स्वातंत्र्य असेल, हे सर्व त्यांना जे मिळायला पाहिजे होतं ते मधल्या काळात त्यांच्यापासून हिरावून घेण्यात आलं आणि त्यांना ते मिळालं नाही आणि म्हणून त्याच्यावर, त्या भारतीय समाजावर उपासमारीची अशी वेळ आली. जर आपण मौर्यकालीन भारत पाहिला, गुप्तकालीन भारत पाहिला, सम्राट अशोक काळातील भारत पाहिला आणि तो इतिहास पाहिला तर आपल्याला असं लक्षात येतं की हा देश जगामध्ये किती प्रगत आणि संपन्न असा होता. परंतु तो एवढा मोठा संपन्न देश, एवढे मोठे प्रगतशील देश, वैभवशाली देश आणि मोठ्या प्रमाणात प्रगती केलेला देश एक पारतंत्र्यात जातो, स्वातंत्र्य हिरावून बसतो आणि परकीयांचा गुलाम होतो. ह्या ज्या काही इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टी आहेत त्या जर नजरेखालून घातल्या तर सहज लक्षात येतं की या भारतीय समाजाला जर त्याची मूळ त्याची संस्कृती, त्याची मूळ मानवी सभ्यता, त्याचा मूळ इतिहास, त्याचा मूळ संस्कृती ही जर त्याची मूळ संस्कृती त्याला जर परत मिळायची असेल, आपण हे सर्वांनी केलं पाहिजे. जय भीम.